सोनिया गांधी.
सोनिया गांधीला रंगाचा काय संबंध आहे? जो रंग राहुल गांधीचा तो सोनिया गांधीचा.
तुमचे शेजारी अब्दुल सत्तारांना तुम्ही कुठला रंग द्या?
अरे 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 अरे, त्यांना मी मागच पदवी दिली, गोल टोपी हिरवा रंग.
बर, त्यांना काही शुभेच्छा वगैरे देणार आहात?
त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. मित्रा, निवडणुकीत मला असं भाषणात सांगितलं, या राज्याचा मुख्यमंत्री कोण मी ठरवणार. कुत्ता निशाणी द्या तरी मी निवडून येतो. मी जे करील ते या राज्यात होऊ शकतं. माझा एक छोटासा कार्यकर्ता पक्षांतर करून त्याच्या विरुद्ध उभा राहिला, त्यांच्या विरुद्ध उभा राहिला, बावीसशे मतावर खेळ हुकला. मला तिथं जायला जर परवानगी असती तर पन्नास हजार मतांना पडले असते. आणि भाषा काय होती, मी याला पाळलं, मी त्याला पाळलं, ती त्याला पाळलं. दुसरे दुसरे को गिराने के लिए खुद गिर गए मियां, हे जरा ध्यान रखो, ज्यादा टर्या मत मारो. जिल्हा परिषदची आठ एकर जागा शाळेची, जिथे हिंदू धर्माचे पोरं जातात, ती आता नगरपालिकेच्या ताब्यात घेतली, सारी पाडून टाकली. तिथं आता उर्दू शाळा निघणार आहे, आमचे पोरं बोंबलणार आहे. पशुसंवर्धन खात्याची जागा ताब्यात घेतली, तहसीलची जागा ताब्यात घेणार आहे, सिल्लोडच्या आजूबाजूच्या साऱ्या जागा ताब्यात घेणार आहे. आणि मी असं म्हणलं तर माझं पाकिस्तान सदृश्य परिस्थिती निर्माण झाली, तर माझ्यावर टीका केली त्यांनी. शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असता, या अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना शंकरराव चव्हाण मार्ग टाकला अजिंठा रोडला, पाठी गायब आहे, अब्दुल हमीद मार्ग झाला. आता साऱ्या जागा बळकावून सिल्लोडवाल्यांनो वेळी सावरा. जगात जागेचे भाव वाढले, सिल्लोड जागेचे भाव वाढले, कारण त्यांच्या परवानगीशिवाय घेऊ शकत नाही. महाराष्ट्रातल्या साऱ्या त्यांच्या नात्या गोत्यातले नाव सिल्लोडमध्ये आणून टाकले. एक दिवस सिल्लोड हा एक अल्पसंख्याक बहुल तालुका होणार आहे आणि त्या टायमाला मग लक्षात येणार सिल्लोडवाल्याच्या वेळीच जागी झाली पाहिजे.
म्हणजे सिल्लोडवर त्यांची छाप आहे असं मला
छाप आहे म्हणजे नगरपालिका त्यांच्या ताब्यात आहे, आमदार ते निवडून आलेत. ही छाप त्यांच्या लोकांमुळे नाहीये, आपल्या नात्या गोत्यातले महाराष्ट्रातले सगळे आणून ते भरलेत गोल टोपीवाले. लंबी टोपीला महत्वच नाही, गोल टोपीतला लंबी टोपीतला अर्थ समजून सांगायचा नाही, ठीक आहे, नाही तर नाही.
बरं ये- बरं, येणाऱ्या काळात अब्दुल सत्तार रंग बदलतील का काय वाटतं?
अरे त्यांचा रंग बदलायची काय, कुठे जाऊ द्या हिरवे संघच येते. ते कोण्या पक्षात जाऊ दे हिरवे संघ, कारण त्यांना माहितीये हा एकमेव आपली बाजू लावून धरणारा हिरवेची, एकमेव हिरवेची बाजू लावून धरणारा.
त्यामुळे कुठेही जायचं रंग तोच द्यायचा.
बरं, महायुतीसाठी काही आजच्या निमित्तानं दोन शब्द.
महायुतीमध्ये अलबेले कोणी काहीही म्हणो, आमची युती एक संघ आहे. आमचे तिन्ही नेते अजितदादा, एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेब एक विचारानं काम करतात. या राज्यातला अजेंडा ते तिघं ठरवतात, पक्ष त्याला मान्यता देत तिघाची आणि विकासाच्या दृष्टीनं घोडदौड सुरू आहे.
बरं, महायुतीमध्ये सध्या इन्कमिंग जे आहे ते सुरू आहे, याबद्दल काय सांगाल?
अरे असं आहे, कुठल्याच माणसाला आता विरोधी पक्षात राहायची इच्छा नाही, कारण मतदारसंघ सांभाळायचा असतो. रस्ते असो, वीज असो, पाणी असो, भौतिक सुविधा असो, या सुविधा जो लोकप्रतिनिधी देईन त्याच्यासोबत लोक आहेत. आणि त्यामुळे अपोजिशन पार्टी राहून टीका किती दिवस करतील? आणि टीका करायला मुद्दा काय? ज्या टायमाला आम्ही लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देऊ म्हणलं, तेव्हा त्यांनी टिंगल केली आमची, पण आम्ही दिले दिले पैसे आम्ही. आणि त्यामुळे टीका करणं आता काही शोभत नाही त्यांना.
मन सुखावणारा.